Sankalp group Shahada, giants group, Prarthana foundation आणि HDFC bank यांच्या संयुक्त विद्यमाने 29 एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानाच्या वेळी मतदारांनी मतदान अवश्य करावे यासाठी मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन केले होते.
महत्व असतं आणि लोकशाहीमध्ये एका मताला फार किंमत असते, म्हणून प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजवायलाच पाहिजे, ही कळकळीची विनंती.
त्यात शेकडोच्या संख्येने नागरिक सहभागी झाले. ही रॅली सायंकाळी 6 वाजता स्टेट बँक Shahada येथून काढण्यात येऊन बसस्थानक, तहसीलदार कार्यालय, मेन रोड, बाजारपट्टा, तूप बाजार, क्रांती चौक, लोकमान्य टिळक टाउन हॉल, गांधी पुतळा मार्गे काढून रॅलीचा तहसील कार्यालयाजवळ समारोप झाला. यावेळी कुमारी पायल गणेश सोनवणे हिने मतदारांना देश बळकट करण्यासाठी मतदान करण्याविषयी आवाहन करून आपले मनोगत व्यक्त केले व रॅलीत सहभागी सर्व नागरिकांनी मतदान करणारच अशी शपथ घेतली.
मी घरी गेले आणि आईला विचारले, आई निवडणूक म्हणजे काय? तर आई म्हणाली, जेथे निवडून येण्यासाठी सत्तेची अडवणूक आणि सर्वसामान्यांची फसवणूक केली जाते ती म्हणजे निवडणूक. आणि निवडून येण्यासाठी जो जनतेला आपले भक्ष्य करतो तो असतो पक्ष. जो स्वतःसाठी मागतो आणि स्वतःच खातो त्याला आपण सारे भिकारी असे म्हणतो, परंतु जो देशासाठी मागतो आणि देशालाच विकतो त्याला आपण सारे पुढारी असे म्हणतो. हा पुढारी निवडून येण्याआधी हात जोडून आपल्याकडून मतांची भीक मागतो आणि निवडून आल्यानंतर मात्र आपल्यालाच हात दाखवतो. तो आपल्याला विविध आश्वासने देतो आणि आपण सारे त्याला सहजच बळी पडतो. मित्रांनो, कालपर्यंत जे एकमेकांचे वैरी होते ते या निवडणुकीसाठी एकमेकांच्या हातात हात घालून फिरत असताना दिसतात. मित्रांनो, हा नेता म्हणतो, निवडणूक आम्ही लढू, निवडणूक आम्ही लढू, अंडरवर्ल्डच्या कुत्र्या संगे लगट आमुचे सुरू, निवडणूक आम्ही लढू. लढला बापू खुर्ची करिता, लढला दादा, लढला अण्णा, श्रीमंत खरोखर पैसे वाटले फार, निवडणूक आम्ही लढू, निवडणूक आम्ही लढू. पण जर आपल्याला आपल्या देशाला लागलेली भ्रष्टाचाराची कीड ही समूळ नष्ट करायची असेल तर प्रत्यक्षाने कटाक्षाने मतदान करणे हे अत्यंत गरजेचे आहे. अहो, इथे गोरगरिबांना खायला अन्न नाही, डोक्यावर छत नाही आणि निवडणुकीच्या नावाखाली लाखो आणि करोडोचा चुराडा होतो, याचा हिशोब तरी कोण देणार? प्रगतीच्या नावाखाली हे लोकप्रतिनिधी एकमेकांच्या अंगावर खुर्च्या फेकतात, माईक फेकतात. काय काय घेऊ आम्ही यांचा? आजचा नेता निवडून आल्यानंतर करणार काय? या प्रश्नाचे उत्तर आहे ते फक्त आणि फक्त घोटाळाच. देशाची तिजोरी जनतेचा ठेवा, विकून टाकू देश आता, विकून टाकू देश. म्हणून मी प्रत्येक युवकाला सांगेल, मतदान हे कराच. यावर्षी मी पहिल्यांदा माझा मतदानाचा हक्क आणि मूलभूत कर्तव्य बजावणार आहे. माझे एक मत हे देशासाठी, माझे एक मत हे देशाच्या विकासासाठी, माझे एक मत हे सीमेवर लढणाऱ्या सैनिकासाठी आहे. मित्रांनो, हे एक मत परिवर्तन घडवून आणू शकते, हेच एक मत देशाला विकासाकडे घेऊन जाऊ शकते आणि हेच एक मत माझ्या देशाला लागलेली भ्रष्टाचाराची कीड समूळ नष्ट करू शकते.
NDTसाठी शोएब शाह, Shahada.